मैत्रिणीनो, चला तर आज मी आले परत माझ्या बहिणीच्या घरी. त्या दिवशी मी आले होते पण दाजी घरी नसल्यामुळे आम्हाला खाली दुकानातच बसावं लागलं, वरती यायला झालंच नाही. आज तिच्या घरी आले ती बघा, ती पण नाही सोबतच. चला तर तिचं घर दाखवते मी सगळं तुम्हाला. आता हे हॉल आहे पूर्ण आणि पलीकडे दोन बेडरूम येतात. इकडं पहा, दोन बेडरूम. ही ताईची आणि दाजीची बेडरूम आहे. ही ताईची आणि दाजीची बेडरूम आहे आणि तिकडं मुलांची. ही आहे मुलांची रूम. कृष्णांची न प्रज्वलची आहे, पण सध्या ते आता शिक्षणासाठी बाहेर गावी गेले, त्याच्यामुळे ते काही इथं नाही इथं. पण आता इथं आल्यावर नाही करमलं, कारण पहिल्यांदाच आले मी, ते नसताना घरी. मी ते असताना दरवेळेस येत असते, कारण पोरं असले करमतं म्हणून. आता त्यांची तर आठवण येते, मी त्यांना खूप मिस करते आता. पण येतील थोड्या दिवसात ते. तर खाली खाली वाटते रूम त्यांची. मग आता नाही तर भैया आल्यावर त्यांना इतकं वैताग देत असं ना, अभ्यास सुद्धा करू देत नाही. हे पहा तिचं देवघर आहे. आपलं फर्निचर बनवायचं त्यावेळेस पण मी असंच देवघर बनवून घेणार आहे. मला खूप आवडतं तिचं देवघर, ते सगळं देवघर पूर्ण आवडतं मला तिचं. आणि हे तिचं किचन, सगळं तिला टापटीप लागतं. सगळं आवरलंय, सगळं आवरलंय का ताई तुझं आत लवकरच? हो. <laughs> आणि हे पहा म्हणजे इथं गॅलरीमध्ये मला इतकं छान वाटतं ना इथं. मी आले का कधी पण चहा जर घ्यायचा असेल ना तर मी गॅलरीमध्ये येऊनच घेत असते. ती म्हणत चला आपण मस्तपैकी गॅलरीमध्ये जाऊन चहा पिऊ. खूप सुंदर वाटतं इथं, हवेशीर मस्त चहा घेत असतो. तर तिकडं पर पलीकडे अजून एक गॅलरी पहा, जे धुण्या भांड्यासाठी सेपरेट गॅलरी. तिने इथं सगळी सोय करून घेतली छानपैकी. आणि इथंच भांडे वगैरे घासून इथं वॉशिंग मशीन लावलेलं आहे, इथं जोडून ठेवलं वॉशिंग मशीन पण. आणि इथं त्याच्यात ते मी धान्य भरून ठेवलेले, धान्याची सोय करून ठेवलेली पहा. आणि खूप सुंदर वाटतं इथं. इथं चूल पण आहे पहा तिची इथं. तर आता प्रज्वल आणि कृष्ण आले का आम्ही चुलीवर स्वयंपाक करू, तिथं चूल मांडू आणि मस्तपैकी हवेशीर स्वयंपाक करू. मस्त येईल मध्ये एक दिवस येणार आणि स्वयंपाक वगैरे करणार चुलीवर. याच्यात पण धान्य भरले का ग? हो. ज्वारीचे का? हा ना, पूर्ण दाखवते. इथं वरती अजून रूम येतात, पण ते मुलांसाठी भाड्याने दिलेले आहेत, म्हणजे क्लास वगैरे चालते त्यांचे, क्लास आहेत तिथं वरती. दिवसभर क्लास चालू असतो ते मुलांचे. त्यांना तर पोरं नाहीत म्हणून करमत नाही घरात आता. तर आज तिची इथं कार्यक्रम आहे, भंडाऱ्याचा कार्यक्रम आहे, त्याच्यामुळे आम्ही आलेलो आहे. संध्याकाळी भंडाऱ्याचा कार्यक्रम ते सगळं दाखवून खाली स्वयंपाक चालू आहे. लापशी सांबार भात बनवून राहिलाय, तो स्वयंपाक चालू आहे सध्या.
चला तर मग आता तिच्या घरी तर आलो, आज दिवसभर आहे. दाजी पण येणार आहेत पाठीमागून. आम्ही आलो आज लवकर, रविवार आज सुट्टी असल्यामुळे आलो लवकरच. तर मग दिवसभर थांबणार आहे. तर तसं इथं जास्त करून आता ती नगरमध्येच राहते, मी पण नगरमध्ये, त्याच्यामुळे आमची वारंवार भेट होतच राहते. आता गौरी गणपती पण आले तर आम्ही दोघी पण सोबत जाणार आहे शेवगावला. अं, माझे दोन मुलं आणि ती, कारण आता कृष्ण आणि प्रज्वल तर नाही, त्याच्यामुळे ते नसते, त्यांना मिस पण करू. अं, ते पण पाहते व्हिडिओ, त्या त्यांना पण वाटेल का आपण तिथं पाहिजे होतं. आम्ही सगळे एकत्र आले, खूप मजा करत असतो, खूप एन्जॉय करतो. पण आता त्यावेळेस ते ह्यावेळेस ते दोघं नाही तर बाकी चंदन तर आहे तिकडं, पण बाकी नाही कोणी. तर पुढच्या दिवाळीच्या वेळेस मात्र ते सगळे आम्ही सगळे एकत्र असू. काय मग आहे ना ताई?
हो.
मंगळवारी यायचंय ना तुला पण?
हा, येणार आहे.
सोबतच जाऊ आठ वाजताच.
हो.
तुझं आवरण का पण लवकर? मी तर येईन आता, मी त्या सोबतच येईन लवकरच.
आवरील ना. आवरील ना मी पण.
लवकर आवर, मग सोबत जाऊ. आणि महालक्ष्मी बसायच्या वेळेस गेलो मी बरं वाटतं.
हा.
आणि उठायच्या दिवशी येणार आम्ही तीन दिवस मस्तपैकी मज्जा करणार आहे. तर आता दाजी पण इथंच येतं आणि आपले दाजी पण इथंच येतं, त्याच्यामुळं आम्ही जाणार आहे सगळे, मस्त मज्जा करू. गौरी गणपती आम्ही तर चार पाच वर्षापासून जातोय सलग, पण ह्या वर्षी आता माझी युट्यूब फॅमिली पण सोबत आहे बरं का ताई, त्यांना पण आपण सगळे तिथं व्हिडिओ गेल्यावर अपलोड करणारच आहे, दाखवणार आहे. तर <laughs> दाजी बसलेत खाली दुकानात, आता दाजींना पण दाखवते नंतर. दाजी पण म्हटले ते मला पण व्हिडिओ बनवायचा, तू माझा पण <laughs> म्हणजे आता म्हणजे स्वयंपाक वगैरे चालू आहे खाली, त्याच्यामुळे मग वेळ लागेल त्यांना वरती यायला, तर आपणच खाली जाऊ आता आणि गणपतीचं दर्शन पण घेऊ. चला तर बाय.